हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे सोमवार, रक्षाबंधन आणि आज इथं राजला राखी बांधायची, त्यासाठी ओवायचं ताट वगैरे केले आणि मी जस्ट आली आहे आत्ताच, फ्रेश पण नाही झाले, पण ह्या दिवसभर थांबल्या होत्या त्याला राखी बांधण्यासाठी. म्हटलं आधी राखीचं आवरून घेऊ आणि मग नंतर मी फ्रेश वगैरे होते. मी कुठं गेले होते मी तुम्हाला सांगते पुढे व्हिडिओमध्ये. आणि सकाळीच आली होती ती राखी बांधायला, पण सकाळी असं झालं होतं की नेमकं त्याचा झोपायचा टायमिंग झाला होता आणि राखीचा टायमिंग पण असं सगळे म्हणत होते की दुपारी 1:30 नंतर नाही. मग म्हटलं ठीक आहे, आज आपण त्याला संध्याकाळी बांधू 4:30-5 वाजता. मला असं वाटलं की मी येईल तोपर्यंत 5-5:30 वाजेपर्यंत, पण मला यायला लेट झालं. आता जवळपास 7:30-8 वाजले होते. त्यामुळे मग आता त्या थांबल्या होत्या, मग आधी आवरून घेतलं. आणि ही पंकजाची मोठी बहिणी आणि पंकजा त्या दोघीजणी त्याला राखी बांधणार होत्या. आणि तो मस्त छान बसला होता टोपी बिपी घालून पाटावरती.
आणखीन आता काय करायचं असतं?
ते मुटके.
सोनं ओवाळ, मुटके ओवाळ, मुटके ओवाळ अगोदर. राजवरती पहा सोना.
हा राज इकडं बघ.
इकडे इकडे दिदीकडे पहा वरती. तांदूळ टाक दोन चार डोक्यावर.
ताट ओवाळ असं समोर.
आता ताट ओवाळ अगोदर.
राखी.
हा तस.
आण हात दे, हात देतो.
उजव्याच हाताने. लय पोरगं पुढचं मुलं.
मग ना
थांब थांब सोना, सोना थांब.
बांधायचं असतं.
छान राखी बांधायची, सगळ्या दादांनी बांधली ना.
हो, शाळेतले दादांनी बांधली राखी.
हो, दादांनी तर बांधलीच नाही, राजनीच बांधली.
म्हणजे
हा, साखर दे तुला.
सोना.
साखर हं, धर आता गोड गोड.
लय मोठं आयुष्य लाभो म्हणा.
हा,
हा
म्हण दीदी.
लई मोठा भुशेला होती.
हा, दीदीचं जे बाप्पा
कर आता.
नाही माझं.
कर.
हा हा, पडू दे पडू दे ज्ञानेश्वरी, पडत असते तर.
पडू दे, पडू दे, सवय लागते.
खाली
रामकृष्ण हरी पांडुरंगा खुशाल ठेव माझ्या बाबूला.
<laughs> मांडी घाल, मागे सरक.
हा, इकडं पहा आता.
घाल मांडी,
आता पंकजा दीदी करणार. हा बस तू
घे
मांडी घाल ना अशी
पण.
मांडी घालून सर पुढं तू.
हा,
अशी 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 अशी.
ती मेकअप करून आली कवायची.
आम्हाला बसच नाही भेटली. मी 3 वाजल्यापासून स्टँडवर थांबले, परत
होय,
पहिले काय करू?
आले 5 वाजता.
आता कुंकू लावलं आता.
कुंकू लाव बरं, वाटी दे त्याच्यापाशी.
हा,
मांडी घाल राज.
आता ओवळ ही मुटके मुटके.
जाताना आधी गंधच नाही.
तांदूळ टाक थोडेसे डोक्यावर, नको लावू गंध तीन लावलाय.
राज मांडी घाल,
हा, मांडी घाल सोना.
मांडी घाल. आणि आता काय करायचं?
आता मुटके ओवाळ.
अशी
मांडी घाल चिमू.
हा,
हा
ते
अरे इजली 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 Easily easily.
थांब रे.
पुढं बसणार आहे.
तसं हां, एकदा इकडून.
नंतर खा, नंतर खा, तुलाच हे खायला.
हां.
इकडे इकडं.
अगं बाई, तू गडबड कर.
ते मांडीवर देते.
अशी बस वाटलंस तर.
मांडी घाल.
मी नाही तर साखर घे ना तुझ्या हातातून मग.
असं बस. हं, असं.
एवढं मोठं पाट असून तिकडे
बस.
गडबड करतोय.
तुम्ही टोपी सरळ कर दिदी.
इकडे पहा बरोबर ते.
हा, ओके.
लई मोठं आयुष्य लाभो म्हण.
लई मोठं आयुष्य लागो.
राजला. हं.
बांधले.
हं, बांध बांध. कसं बांधलं जातं?
दे आता हात.
हा, हात दे आता राखी बांधायला दीदीला.
अंग तसं करायचं.
बघ, दीदीने किती छान राखी आणली छोटे भीमची.
तीन गाठ मारा पण पहिलं.
हां, तसं कर. हां.
थांब, बांधते बांधते तिला.
बांधायचं. ऐक, बांधून देते कशीच का.
राज. थांब थांब, ती आता ह्या दीदीची, ती त्या दीदीची आहे.
मी धरू का? मी धरते, थांब. बघ, किती सुंदर आहे. अय्यो, किती सुंदर आहे.
वाव, त्याच्यावर चित्र बघ, कुणाचं चित्र आहे? राजचं चित्र आहे त्याच्यावर.
राजवीर आहे.
राजवीर बसलंय त्याच्यावर बघ.
अरे तू
पुढं बांधते.
बांधते.
बरं, तिला बांध. हं.
पुढं बांध, पुढं.
थांब ना, आपण काढून टाकू ना नंतर.
बर, ते हातात बांध.
हं, हं, बांध आता, आता बांध.
हा, पुढं बांध थोडी, आपण सोडून टाकू परत हा.
सोडून टाकायची, परत ठेवायचीच नाही, सोडून ठेवायची.
ए, दीदीला आता तू काय गिफ्ट देणार?
राधा आणि कृष्ण आहे. राम कृष्ण हरी आहे त्याच्यावर. राम कृष्ण आणि हरी. असं करू का? असं धरू का?
एक गाठ बांधून.
थांब, एक एकच गाठण बांधायचं. सोडलं, सोडलं आता.
एकच, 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 एकच. झालं, झालं, झालं.
हा, बस आता. वाटी घे.
दाखव तुझा हात.
आयो, आय.
वाव, ज्ञानेश्वर, सरक पुढं.
ज्ञानेश्वर, पुढं सरक. दे ज्ञानूला.
इकडे बघ.
दोन्ही हाताने धर.
दोन हाताने धर आणि दीदीला दे.
असं धर, असं धर. दे दीदीला.
Thank you.
हा.
आता हे
हो, दे.
मागे सरक, हे पंकज दीदीला दे.
मांडी घालून बस. मांडी घाल.
मांडी घाल.
सोना, असं धरायचं, असं मांडी घाल. हा, दे दीदीला.
Thank you.
वाजा, काय वाजा, काय वाजा.
तुला
त्याच्यासमोर फोडू नका फक्त. आणि आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळी व्हिडिओ कंटिन्यू केला पुढे. आता आम्ही चाललो आहे परत आज घरी ह्यांच्यासोबत. म्हणजे 15 ऑगस्टपासून हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि आज फायनली डिस्चार्ज मिळाला आहे. तर आता घरी चाललो आहे. काल मगाशी पण मी स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये म्हटलं की मी गेले होते, तर मी त्यांच्याकडेच गेले होते नगरला काल आणि म्हणून मला यायला लेट झालं होतं. तर आज मंगळवार आणि आज फायनली डिस्चार्ज मिळाला आहे. आणि त्यांना पण असं झालं होतं 5 दिवस हॉस्पिटलमध्ये, कधी मी एकदाचा घरी जातो आहे आणि राजला भेटतो आहे. तर आता सगळे चालू आहे. भैया होता त्यांच्यासोबत 4-5 दिवस. आणि संध्याकाळी घरी आलो, जेवण वगैरे सगळं झालं. रक्षाबंधन कालच झालं आणि मी आज ह्या दुसऱ्या दिवशी राख्या आता पॅक करते आहे. दरवर्षी या राख्या मी अगोदरच पाठवत असते, पण ह्यावेळेस ते हॉस्पिटलमध्ये होते आणि मध्ये सगळं 4-5 दिवस काय सगळे त्यामध्येच गेले त्या गोंधळामध्ये, त्यामुळं मला वेळच नाही मिळाला. मी राख्या आणून ठेवल्या होत्या, बाकी सगळी तयारी करून ठेवली होती, चॉकलेट वगैरे, पण मग मी दररोज जात होते दुपारी, म्हणजे सकाळी 10-11 वाजता जात होते आणि संध्याकाळी मी रिटर्न येत होते. पण मला येऊपर्यंत उशीर व्हायचा. मग आल्यानंतर फ्रेशअप वगैरे होऊन दिवसभर राज असायचा घरीच, मग त्याच्यासोबत मग मी त्या पॅकच नाही केल्या. तर आता आज सगळे घरी आलो होतो, तर म्हटलं आधी ह्या पॅक करून ठेवते आणि ह्या राख्या मी आता पोस्टाने पाठवणार होते. मी दरवर्षी ह्या राख्या पाठवत असते. आणि आता ह्या कुणाला पाठवते मी राख्या, माझा एक फ्रेंड आहे ज्याला की मी दरवर्षी ह्या राख्या पाठवत असते आणि दरवर्षी त्याच्याकडूनही मला रक्षाबंधनचं गिफ्ट हे पोस्टानेच येतं. पण आज ह्या वर्षीचं पण ते गिफ्ट मला आलं आहे, पण ते रुईच्या ॲड्रेसवरती आलं आहे. तर आता 2-3 दिवसांनी मम्मी येणारच आहे यांना भेटायला, तर मग येताना मग ती घेऊन येईल ते. तर तेव्हा मी तुम्हाला दाखवते की मला ह्या वर्षी काय गिफ्ट आले. म्हणजे पहिल्यापासून येते, 4-5 वर्ष झाले रेग्युलर दर रक्षाबंधनला तिकडनं पण त्याच्याकडून पण गिफ्ट येतं आणि इकडनं मी पण दरवर्षी राख्या पाठवते, कारण जाणं होत नाही. एखाद्या दिवशी जाणार आहे आम्ही त्याच्या घरी, मग तुम्हाला दाखवेल मी कोण येतो. तर आता ह्या राख्या वगैरे पॅक झाल्या आहेत सगळ्या आणि ह्या पोस्टाने पाठवायच्यात, स्पीड पोस्टने, त्यामुळे 2-3 दिवसामध्ये जातील, भेटतील त्याला. आणि ॲक्च्युली काल माझ्या असं डोक्यात होते की मी नगरला जाणार होते, तर मग तिकडनं तशाच देऊन टाकते म्हणून, पण तो पण तिथे नव्हता, त्यामुळं राहिल्या नाही, तर मग त्या कालच त्याच्याकडे घरपोच झाल्या असत्या. तर तो तिथे नव्हत्यामुळं मग आज यावर्षी परत पोस्टाने पाठवायचीच वेळ आली आहे. आता त्या राख्या पॅक केल्या आहेत, त्यामध्ये चॉकलेट टाकले थोडेफार, बरेच आणले होते, ते माझ्यासोबत हॉस्पिटलच्या बॅगमध्ये तसेच गेले आणि तिथं भैयाने अर्धे काढून घेतले, त्यामुळे ते थोडेच राहिले, नाहीतर भरपूर चॉकलेट आणले होते मी. तर होते तेवढे त्याच्यामध्ये पॅक केलेत, राख्या पॅक केल्यात आणि आता त्याच्यावरती प्रेझेंट पेपर लावते, ॲड्रेस वगैरे टाकते, म्हणजे उद्या किंवा परवा दिवशी पोस्टामध्ये टाकल्यानंतर ना स्पीड पोस्टने त्याला 4-5 दिवसामध्ये भेटून जातील त्या. आणि आम्हाला घरी यायला जवळपास 7:30-8 वाजले होते. मग आता भैया आज इथेच थांबणार आहे आणि मग उद्या सकाळी तो जाणार आहे परत रुईला. मग उद्या सकाळी त्याला बांधेल राखी, आता आता रात्री नाही, तर आता मग उद्या त्याला पण बांधेल आणि ह्या पण राख्या उद्या पोहोच होतील. तर चला आता हे जवळपास पॅकिंग झालेली आहे. आधी स्टार्टिंगला तुम्ही बघितलं काल राजचं पण रक्षाबंधन झालं, आज ते पण हॉस्पिटलमधून आलं आणि आता सगळ्या गोष्टी झाल्या नीट व्यवस्थित. तर आता आजचा व्हिडिओ पण मी आता इथंच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती अजून नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.